नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. महाराष्ट्राचे नेते Uddhav Thackeray दिल्लीच्या दौऱ्यावर आहेत. दिल्लीच्या तख्तासमोर झुकायला नाही, वाकायला नाही, तर मागायला गेलेत. मागायला काय गेलेत तर स्वतःसाठी मुख्यमंत्री पदाचा दावा करायला गेलेत आणि जागा वाटप कशी करायला हवी, भाजपच्या विरोधात कसं लढायला हवं याविषयी ते सविस्तर बोलायला गेले. बरं, जेव्हा उद्धव ठाकरे जातील तेव्हा त्यांचा सन्मान तरी त्यांना मिळायला हवा ना? असा सन्मान उद्धव ठाकरेंना काँग्रेसनं दिला आहे का? मी याचे वेगवेगळे अर्थ काढतोय, म्हणजे मी एक आधी मुद्दा मांडलाय, तो म्हणजे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यामध्ये बेबनाव होतोय, त्यांच्यात अजिबात जमत नाहीये. एक दोन तीन मुद्दे आहेत ज्या मुद्द्यांवरती उद्धव ठाकरे आणि शरद पवारांच्यामध्ये जमत नाही असं दिसतंय. जेव्हा जेव्हा शक्य झालंय तेव्हा शरद पवारांनी उद्धव ठाकरेंची खेचण्याचा प्रयत्न केलाय आणि जेव्हा जेव्हा शक्य आहे तेव्हा शरद पवारांना आपला मूळ स्वभाव दाखवून द्यायचा प्रयत्न उद्धव ठाकरेंनी केला. या दोन्ही प्रसंगानंतर उद्धव ठाकरे दिल्लीत जातात आणि ते काँग्रेसशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करतात. उद्धव ठाकरेंना असं वाटतं की काँग्रेसचं आपल्यामुळं भलं झालं आहे किंवा आम्ही दोघं सोबत आल्यामुळं एकमेकांचं भलं झालंय. खरं तर भलं काँग्रेसचं झालंय. एक जागेवर होती काँग्रेस, एक ती आता 12-13 वर गेली आहे आणि 18 वाले उद्धव ठाकरे 9 वर येऊन पोहोचले. आपलं नुकसान झालं हरकत नाही, भाजपचं नुकसान झाल्याचा आनंद उद्धव ठाकरेंच्या मनामध्ये असला तरीही काँग्रेसला हे लक्षात आलंय की आपण सोबत असल्याशिवाय उद्धव ठाकरे काय किंवा शरद पवार काय यांचं काम भागणार नाही आहे. त्यामुळं काँग्रेसला जेव्हा आपण प्रबळ आहोत, सशक्त आहोत याची जाणीव झाली तेव्हा काँग्रेसनं आपले खरे रंग दाखवायला सुरुवात केली. एक तर मुळात उद्धव ठाकरेंची आणि राहुल गांधींची काँग्रेस नेत्यांसोबतची जी काही बैठक झाली, ही बैठक काही महाविकास आघाडीची नव्हती, काँग्रेस नेत्यांसोबतची जी काही बैठक झाली ती मल्लिकार्जुन खरगेंच्या घरी झाली. त्यामुळं इथे उद्धव ठाकरेंना तुम्ही पहिल्या फळीच्या ठिकाणी बोलायच्या लेवलचे नाही आहात हे दाखवून दिलं. मल्लिकार्जुन खरगे नंबर 2चे नेते, कारण अध्यक्ष जरी खरगेंना केला असेल ना तरी काँग्रेसमध्ये नंबर 1चे नेते, नंबर 2चे नेते म्हणजे पहिल्या फळीच्या नेत्यामध्ये सोनिया, राहुल, प्रियंका असं आहे. मग नंतरची एक स्टेज तयार होते ज्यात मल्लिकार्जुन खरगे टॉपवर असतात दुसऱ्या लेअरमध्ये आणि मग त्यानंतर बाकीचे नेते त्यात अध्यक्ष म्हणून ना मल्लिकार्जुन खरगे, बाकी असं नेता म्हणून आहेत की नाही मला माहित नाही, पण अध्यक्ष म्हणून मल्लिकार्जुन खरगेंच्या घरी बोलवलं हा एक महत्वाचा मुद्दा. मला दुसरा एक मुद्दा मांडायचा आहे. या बैठकीनंतर उद्धव ठाकरे स्वतःच दिल्लीत प्रेस कॉन्फरन्स करत सुटले. उद्धव ठाकरेंना अपेक्षित एक होतं की राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे यांची एक जॉईंट प्रेस कॉन्फरन्स होईल.
ज्यात उद्धव ठाकरे राहुल गांधीच्या बाजूला बसून अगदी थाटात राष्ट्रीय स्तरावरच्या मीडियाला प्रश्नाची उत्तरं देतील, ते अमित शहाला अहमद शहा म्हणतील, नरेंद्र मोदींना औरंगजेबाची अवलाद म्हणतील वगैरे वगैरे, सगळं जे काही नेहमीचं असतं ते सगळं म्हणतील. आणि मग ते हिंदीत मेरा बाप चोरा, काय चोरात म्हणायचं ना, नाही चुरा लिया, हां आपली हिंदी जरा कमी आहे, मेरी पार्टी चुरा ली, मेरी ये चुरा ली, मेरा वो चुरा लिया, असं ते उद्धव ठाकरे सांगतील. आणि मग राहुल गांधी सुद्धा त्याच्या होमध्ये हो मिसळून कैसा अन्याय हो रहा है, मैं आपको एक बात समझाता हूँ, ये सुनकर मजा आया ना, ये दुनिया को मजा देना चाहता हूँ, असं काहीतरी बोलतील, असं आम्हाला वाटलं होतं. आणि उद्धव ठाकरे ही त्याच प्रयत्नात होते की जॉईंट प्रेस कॉन्फरन्स, दोघांची एक संयुक्त पत्रकार परिषद ती होईल असं उद्धव ठाकरेंना अपेक्षित होतं. तसा प्रस्तावही दिला होता म्हणे, पण त्या प्रस्तावावर काँग्रेसच्याकडून कसलाच विचार झाला नाही, कसलाही विचार झाला नाही, संयुक्त पत्रकार परिषद झाली नाही. उद्धव ठाकरे सावरकरांना शिव्या घालणाऱ्या राहुल गांधींच्या मांडीला मांडी लावून प्रेस कॉन्फरन्स घ्यायला इच्छुक होते म्हणे. मी हे म्हणे बोलतोय म्हणजे अर्थात सगळ्या खबरा या सूत्रांच्या हवाल्याने असतात म्हणून ते असं होतं म्हणे, पण काँग्रेसनं ही प्रेस कॉन्फरन्स घेण्यासाठी कोणताही पुढाकार घेतला नाही अथवा आपण तसं करू शकतो असं पण सांगितलं नाही. वाट बघून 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 उद्धव ठाकरेंनी स्वतःच प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि परतीच्या मार्गावर निघाले. असं होतं मंडळी, असं होतं. म्हणजे एकदा ती तुम्हाला गोष्ट माहिती आहे ना, म्हणजे असंगाशी संघ केल्याची, चुकीच्या माणसासोबत संघ केला की काय होतं, आपलं स्वत्व गमावून बसण्याची वेळ येते. महाराष्ट्रातल्या कुठल्या तरी सभेचा दाखला देऊन नाना पटोलेंचं एक विधान सध्या चर्चेत आहे. म्हणजे त्या बातम्या काही पोर्टलवरती वगैरे आलेल्या आहेत, त्या तुम्हाला मी दाखवतो. हे खरं खोटं Patole जाणो, ते पत्रकार जाणो, ते पोर्टल जाणो, उद्धव ठाकरे जाणो, त्यांचं एकमेकांना ठाऊक असेल, त्यांचं त्यांनी बघून घ्यावं. पण नाना पटोलेंचं वाक्य फार महत्वाचं आहे. उद्धव ठाकरेंनी काँग्रेसचं ऋणी राहायला हवं, कारण उद्धव ठाकरेंच्या पक्षाला जे काही पुनरुज्जीवन मिळालंय ते काँग्रेसमुळंच मिळालंय. म्हणजे पूजा करायला हवी काँग्रेसच्या नेत्यांची, नाना पटोले म्हणतायत उद्धव ठाकरेंनी. आणि उद्धव ठाकरेंना जर नाना पटोले अशी जाणीव करून देणार असतील तर उद्धव ठाकरेंच्या एकूणच राजकीय प्रतिष्ठेवरच आता प्रश्नचिन्ह लागण्याची वेळ आलेली आहे.
आलेली आहे मंडळी. कारण तुम्हाला भेटलं जातं ते कुठल्या तरी नेत्याच्या घरी, तुमच्यासोबत प्रेस कॉन्फरन्स घ्यायला काँग्रेसचे नेते नकार देतात. तुमचं राजकीय अस्तित्वच काँग्रेसमुळं आहे असं काँग्रेसजनांच्याकडून वारंवार सांगितलं जातं. काँग्रेस राज्यात मोठा भाऊ होतो, साहजिक आहे हो, जास्त जागा जिंकल्यात काँग्रेसने, मोठा भाऊ होतो. आधी मोठा भाऊ, मग शरद पवारांच्या सारखा मोठा नेता, मोठा भाऊ निवडायचा, मोठ्या नेत्यांना निवडायचं आणि मग उरलेलं आपण सावडायचं. अशी उद्धव ठाकरेंची स्थिती येणार असेल तर उद्धव ठाकरेंच्या हातात काय उरणार आहे याची जाणीव तरी तुम्हाला होऊ शकते का? याचा विचार उद्धव ठाकरे करतील का? उद्धव ठाकरे आपल्या प्रत्येक कृतीतून आपला स्वाभिमान, महाराष्ट्राचा स्वाभिमान गमावतायत आणि महाराष्ट्राचा अपमान केल्याचा आरोप दुसऱ्यावरती टाकतात. उद्धव ठाकरेंच्या याच कृती उद्धव ठाकरेंच्या एकूणच पक्षासाठी त्रासदायक ठरतायत असं नाही का वाटत? पण सांगणार कोण ना, सांगणार कोण? एकदा का माणूस एखाद्याच्या द्वेषाने पछाडला, तो चिडू लागला, तो रागात आला की मग त्याच्या डोळ्यावर समोर तो अंधारी येतेच येते, पण कान सुद्धा बंद होतात, विचार करण्याची प्रक्रिया सुद्धा बंद होते आणि ही बंद झालेली प्रक्रियाच तुमच्या ऱ्हासाचं कारण ठरते, हे लक्षात ठेवा. उद्धव ठाकरेंच्या बाबत हेच होतंय का हे तपासलं पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.